रामकृष्ण हरी ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण पंढरीच्या पांडुरंगाचा मनमोहक अभंग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
शोधू कुठे मी माझ्या मनाला, शोधू कुठे मी माझ्या मनाला, जीवाला विसावा. पंढरीचा विठ्ठल माझ्या हृदयी वसावा. पंढरीचा विठ्ठल माझ्या हृदयी वसावा. शोधू कुठे मी माझ्या मनाला, शोधू कुठे मी माझ्या मनाला, जीवाला विसावा. पंढरीचा विठ्ठल माझ्या हृदयी वसावा. पंढरीचा विठ्ठल माझ्या हृदयी वसावा. पायी तीर्थयात्रा केली तरी भेट नाही झाली. पायी तीर्थयात्रा केली तरी भेट नाही झाली. पंढरीचा विठ्ठल माझ्या हृदयी वसावा. पंढरीचा विठ्ठल माझ्या हृदयी वसावा. शोधू कुठे मी माझ्या मनाला, शोधू कुठे मी माझ्या मनाला, जीवाला विसावा. पंढरीचा विठ्ठल माझ्या हृदयी वसावा. पंढरीचा विठ्ठल माझ्या हृदयी वसावा. पंढरीचा विठ्ठल माझ्या हृदयी वसावा. विठू विटेवरी उभा, रुक्मिणीला नाही जागा. विठू विटेवरी उभा, रुक्मिणीला नाही जागा. पंढरीचा विठ्ठल माझ्या हृदयी वसावा. पंढरीचा विठ्ठल माझ्या हृदयी वसावा.
शोधू कुठे मी माझ्या मनाला, शोधू कुठे मी माझ्या मनाला, जीवाला विसावा. पंढरीचा विठ्ठल माझ्या हृदयी वसावा. पंढरीचा विठ्ठल माझ्या हृदयी वसावा. का म्हणे धन्य झालो आज विठ्ठला भेटलो. तुका म्हणे धन्य झालो आज विठ्ठला भेटलो. पंढरीचा विठ्ठल माझ्या हृदयी वसावा. पंढरीचा विठ्ठल माझ्या हृदयी वसावा. शोधू कुठे मी माझ्या मनाला, शोधू कुठे मी माझ्या मनाला, जीवाला विसावा. पंढरीचा विठ्ठल माझ्या हृदयी वसावा. पंढरीचा विठ्ठल माझ्या हृदयी वसावा. पंढरीचा विठ्ठल माझ्या हृदयी वसावा.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.